दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास नाशिक शहरातील त्रिमूर्ती चौक सिडको या ठिकाणी गोळीबाराच्या घटनेने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्याच अनुषंगाने अंबड पोलिसांनी तपासाची चक्रे जलद गतीने फिरवत आरोपींना अवघ्या दहा तासातच जेरबंद केले आहे. ही धक्कादायक घटना घडल्यानंतर आरोपी हे फरार झाले होते, परंतु अंबड पोलिसांनी आरोपींचा मार्ग काढून आरोपी उत्तम दोंदे, गणेश दत्तात्रय खांदवे, राकेश कडू, गरुड अथर्व राजगिरे उर्फ खग्या बट उर्फ अजय रमेश खरात, जितेंद्र अशोक चौधरी उर्फ छोट्या काळ्या या सहा आरोपींना अंबड पोलिसांनी बुद्धिकौशल्य व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे नाशिक शहरातील विविध भागातून अटक केली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदान्वये अंबड पोलीस ठाण्याची सर्व टीम यांनी ही कामगिरी केली आहे.
काल अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी पवननगर सिडको या भागामध्ये फायरिंगची घटना या ठिकाणी घडलेली आहे. सदर घटना घडल्यानंतर तात्काळ माहिती मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी गेलेले आहेत आणि इसम नामे वैभव गजानन शिर्के याच्या फिर्यादीवरून अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे एकोणपन्नास भारतीय हत्यार कायदा तीन पंचवीस, चार पंचवीस आणि क्रिमिनल लॉ अमेंडमेंट सात यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासाची पथकं तयार करण्यात आली. दोन ते तीन पथक या ठिकाणी तयार करण्यात आले. आरोपींना देखील या ठिकाणी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावरती अटक करण्यात आलेला आहे. सहा आरोपींना या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये दर्शन उत्तम दोंदे, गणेश दत्तात्रय खांदवे, राकेश कडू गुरव, अथर्व राज धीरे, अजय राऊत, जितेंद्र चौधरी असे आरोपी हे सध्या आमच्या ताब्यामध्ये आहेत. सदरची जी घटना झालेली आहे ही किरकोळ वादावरून झाल्याचं सध्या निष्पन्न होत आहे, पण ह्याच्यामध्ये काही रायबरी आहे का याचा शोध पोलीस या ठिकाणी करत आहेत. तसेच ह्याच्यामध्ये वेपन जे यूज झालेले आहेत हे वेपन कुठून आणलेले आहेत, काय आणलेले आहेत याचा तपास देखील या ठिकाणी पोलीस करत आहेत. आरोपी आणि फिर्यादी या दोघांवरती देखील काही गुन्हे दाखल असल्याचं लक्षात येत आहे. जे काही गुन्हे दाखल आहेत त्याची पार्श्वभूमी बघून सर्व आरोपींवरती या ठिकाणी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे. सदर जी कामगिरी आहे ही कामगिरी ही अंबड पोलीस स्टेशन चे डीबीचे अधिकारी कर्मचारी तसेच P I Ambad Thakur Saheb, S C P Deshmukh आणि टीमच्या अंडरमध्ये या ठिकाणी झालेली आहे.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.